हा निर्णय आरक्षणाबद्दलचा अनेक वर्षानंतर एक पुढे नेणारा निर्णय आहे. त्याच्यामध्ये SC STचं आरक्षण हे अधिक प्रभावी व्हावं हाच विचार आहे. काही अधिकाऱ्यांना भ्रष्टाचाराचं कुरण उपलब्ध करून देतोय का हा सुद्धा विचार या निर्णयाच्या निमित्ताने करायला पाहिजे. नाहीतर याचा सगळ्यात जास्त आनंद खरं तर क्रिमिनल सर्टिफिकेट देणाऱ्यांना आता झाला असेल. केवळ शैक्षणिक आरक्षण मिळालं आणि आर्थिक सुबत्ता मिळाली म्हणजे काही कोणी सामाजिकदृष्ट्या पुढारलेले होऊ शकत नाही. या निर्णयाने कदाचित आता जातनिहाय जनगणना हा सुद्धा विषय चर्चेत येणार आणि नरेंद्र मोदी सरकार ते करायलाच तयार नाही काही वर्षांपासून.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत. काल सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला, त्यात असं सांगितलं की SC STच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण केलं जाईल आणि क्रिमिलियर लावलं जाईल. त्याच्या केंद्राला आणि राज्य सरकारला सूचनाही दिल्या आहेत. त्या निर्णयाचा अर्थ काय आहे हे आपण आज समजून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ कायदेतज्ञ asim sarode सर. सर, स्वागत आहे आपलं. सर, कालच्या निकालाचे अर्थ काय आहेत आणि त्या निकालाने SC STचं आरक्षण अधिक प्रभावी होईल का?
ज्या अर्थाने आणि ज्या अनुषंगाने हा निर्णय दिलेला आहे त्याच्यामध्ये SC STचं आरक्षण हे अधिक प्रभावी व्हावं हाच विचार आहे. बरेचदा आपण पाहतो की आरक्षणाबद्दलचा विषय हा राजकारणाचा झालेला आहे आणि त्यामुळे खूपदा त्याच्यावर बोललं जात नाही. पण सर्वोच्च न्यायालयाला काहीतरी निर्णय घेणं आवश्यक होतं, कारण की आंध्र प्रदेश आणि पंजाब हायकोर्टाने जे निर्णय दिले होते त्याच्यामध्ये राज्यांना उपवर्ग तयार करण्याची काही कोणतेही अधिकार नाही असं सांगण्यात आलं होतं. कारण की राष्ट्रपतीच फक्त शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबची यादी तयार करू शकतात, त्याच्यामध्ये कोण असतील याचे निर्णय ते घेऊ शकतात संविधानानुसार. आणि म्हणून राष्ट्रपतींच्या अधिकारांना धक्का लावला जाऊ नये हे तत्व पाळून समानतेच्या दिशेने जाणारा निर्णय घेणं आवश्यक होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की हा निर्णय आरक्षणाबद्दलचा अनेक वर्षानंतर एक पुढे नेणारा निर्णय आहे. आपण पाहतो की आरक्षण हा शब्द, रिझर्वेशन हा शब्द तसा संविधानात कुठे नाही, परंतु समानता असली पाहिजे, विषमता नसली पाहिजे, प्रत्येकाला समानतेच्या संधी असल्या पाहिजे असं संविधानात सांगितलेलं आहे. आणि मग मानवी प्रतिष्ठेसह जीवन जगण्याचा हक्क सुद्धा आहे. त्यामुळे मग डिस्क्रिमिनेटरी अशा स्वरूपाचं जे काही वातावरण आहे ते बदललं पाहिजे तर निकोप स्पर्धा होऊ शकेल हा विचार मान्य करण्यात आला. आणि मग हे ठरवण्यात आलं की पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन किंवा कन्स्ट्रक्टिव्ह डिस्क्रिमिनेशन आपण त्याला म्हणतो की रचनात्मक स्वरूपाचा भेदभाव करण्याचे अधिकार सरकारला आहे आणि ते रचनात्मक भेदभाव हे इतर मागासवर्गीय लोकांना, वंचित असलेल्या समाज समूहांना समोर आणण्यासाठीचा विचार आहे. आणि त्या अर्थाने रिझर्वेशनची संकल्पना आपल्या इथे आली. पण दुर्दैवाने तो नंतर राजकीय विचार झालेला आहे आणि राजकीय बरेचदा मतप्रवाह आणि वादविवादांचा तो विषय झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय घेतलेला आहे तो मला नक्कीच पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन या संकल्पनेला एक्सपांड करणारा म्हणजे व्यापक करणारा निर्णय असं मला वाटते. राज्यांना जे अधिकार दिलेले आहे अर्थातच ते उपवर्ग करण्याचे अधिकार किंवा त्याच्यामध्ये सुद्धा वर्गीकरण करण्याचे अधिकार दिलेले की SC ST या प्रवर्गामध्ये ज्यांना रिझर्वेशनची आता गरज उरली नाही, जे आर्थिकदृष्ट्या सक्षमतेकडे वाटचाल केलेली ज्यांनी आहे, आर्थिक विकास ज्यांचा झालेला आहे, त्यांना रिझर्वेशन न देता इतर अनेकांना रिझर्वेशन मिळण्याची जागा तयार झाली पाहिजे, यासाठी हा निर्णय महत्त्वाचा आहे असं मला वाटतं.
याच्या इम्प्लिमेंटेशनबद्दल आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. म्हणजे OBCमध्ये जे क्रिमिलियर ऑलरेडी आहे त्याचंच इम्प्लिमेंटेशन व्यवस्थित होत नाही असा एक वाद आहे. तर याचं इम्प्लिमेंटेशन कसं होणार?
इम्प्लिमेंटेशनची सुरुवात जी आहे ना ती क्रिमिलियर कोण हे ठरवण्यापासून झालेली आहे. आणि क्रिमिलियर कोण हे ठरवण्याचे अधिकार जर अत्यंत खालच्या लेव्हलच्या म्हणजे खालच्या पातळीवरच्या अधिकाऱ्यांच्या हातात आहेत, तर आपण पाहिलं की OBCमध्ये क्रिमिनल सर्टिफिकेट घेताना होणारी ओढाताण, गुंतागुंत आणि त्याच्यात होणाऱ्या शोषण, आर्थिक शोषण हे खूप मोठं आहे. त्यामुळे परत आपण काही अधिकाऱ्यांना भ्रष्टाचाराचं कुरण उपलब्ध करून देतोय का, हा सुद्धा विचार या निर्णयाच्या निमित्ताने करायला पाहिजे. कारण की मग आता शेड्यूल कास्ट समाजातले, शेड्यूल ट्राईब समाजातले जे लोक आहेत ज्यांना क्रिमिलियर सर्टिफिकेट घेणं आवश्यक केलेलं आहे एक प्रकारे, ते क्रिमिलियर सर्टिफिकेट घ्यायला जातील तर तिथे सुद्धा भ्रष्टाचार होणार आहे, त्यांचं शोषण होणार आहे, त्यांना पैसे दिल्याशिवाय क्रिमिलियर सर्टिफिकेट मिळणार नाही. OBC संदर्भात सुद्धा अनेकदा आपण हे पाहू शकतो की ज्यांची आर्थिक सक्षमता आहे, आर्थिकदृष्ट्या जे अत्यंत सक्षम झालेले आहे, ते सुद्धा क्रिमिलियरच्या खाली आम्ही आहोत हे दाखवण्याचं सर्टिफिकेट आणू शकतात आणि हे सगळं शक्य आहे. त्यामुळे मुख्यतः या निर्णयाची अंमलबजावणी जर करायची असेल तर क्रिमिलियर सर्टिफिकेट, आर्थिकदृष्ट्या तुम्ही सक्षम किती आहात याबद्दलचं प्रमाणपत्र देणारे अधिकारी जे आहेत त्या पातळीवरचा भ्रष्टाचार तुम्ही कसा ॲड्रेस करणार हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. नाहीतर याचा सगळ्यात जास्त आनंद खरं तर क्रिमिलियर सर्टिफिकेट देणाऱ्यांना आत्ता झाला असेल, कारण त्यांना माहिती आहे की आपण OBCच्याच क्रिमिलियरमध्ये जसा भ्रष्टाचार केला तसा आता आणखी एक वर्ग आपल्या हाताशी लागला ज्याचं आपण आर्थिक शोषण करू शकतो. आणि म्हणून मला वाटतं तिथून अंमलबजावणीची सुरुवात जर आपण समजली तर तिथे अडचण आहे, अडथळा आहे, शोषण आहे, भ्रष्टाचार आहे. आणि मग वरच्या पातळीवर रिझर्वेशन देण्याच्या सगळ्या प्रक्रियांमध्ये आपण त्या जाती आणि जातीनिहाय कोण कोण मागासलेले आहेत अजून, म्हणजे SC ST प्रवर्गामध्येच अजून किती जण मागासलेले आहेत ज्यांना रिझर्वेशनची गरज आहे, त्यांना पुढे आणण्याची गरज आहे, याबद्दलचा विचार करत असताना आपण हे पाहू शकतो की शेड्यूल कास्ट या प्रवर्गामध्ये 56 ते 58 जाती आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे जसं वाल्मिक समाज आहे, नंतर मातंग समाज आहे, मांग समाज असं म्हटलं जाते ते आहे, असे अनेक जण अजूनही रिझर्वेशनच्या सगळ्याच फॅसिलिटीपासून वंचित आहेत. मग त्यांना पुढे आणण्यासाठी स्पेस जर तयार करायची असेल तर तो दृष्टिकोन, तो जो इंटेंट आहे, उद्देश, तो अगदी खालच्या पातळीवरच्या अधिकाऱ्यापासून तर वरच्या वरिष्ठ पातळीवरच्या अधिकाऱ्यांपर्यंत आणि मंत्र्यांपर्यंत सुद्धा अत्यंत पक्का असला पाहिजे की आपल्याला ही अंमलबजावणी अशा पद्धतीने करायची, तर मग लोक सक्षम होतील, नाहीतर भ्रष्टाचार करणारे सक्षम होतील असं मला वाटतं.
कालच्या निकालात असं सांगितलंय की केंद्राला आणि राज्याला हे अंमलबजावणी करण्याच्या सूचना करायला सांगितल्या आहेत. पण त्यामध्ये एक गोष्ट अशी अशी आहे, असं सांगितलं जातंय की अनुसूचित जाती आणि जमाती यांची सूची तयार करण्याचे अधिकार राष्ट्रपतींकडून येतात, राष्ट्रपती तयार करतात. अशा वेळेस राज्याला ते अधिकार आहेत का या निकालासंदर्भात?
नाही, या निकालातून ते अधिकार राज्याला दिलेलेच आहेत, कारण की सूची ठरवण्याचे अधिकार दिलेले नाही आहेत. जी सूची ऑलरेडी आहे त्याच्यामध्ये वर्गीकरण करण्याचे, उपवर्गीकरण आपण त्याला म्हणू की ऑलरेडी जे आयडेंटिफाईड आहेत की शेड्यूल कास्ट SC ST प्रवर्गातले आहेत, त्याच्यामध्ये कोणाला रिझर्वेशन द्यायचं नाही, कोणाला गरज नाही याची रूपरेषा ठरवून कोणाला गरज आहे आणखी जास्त, ज्यांना समानतेच्या पातळीवर किंवा समपातळीवर आणण्याची गरज आहे त्यांना रिझर्वेशनच्या या संकल्पनेत सामावून घेण्याचे अधिकार राज्य सरकारला आहे. आणि त्यामुळे राज्य सरकार किंवा संबंधित मंत्रालय, विभाग यांना सुद्धा अत्यंत संवेदनशीलपणे याच्यावर काम करावं लागेल. आणि म्हणून माझं हेच म्हणणं असते नेहमी की उद्देश कोणत्याही कायद्याचा, कोणत्याही निर्णयाचा काय आहे, त्या उद्देशाची अंमलबजावणी झाली पाहिजे. एकदा उद्देशाची अंमलबजावणी काटेकोरपणे करणारे लोक निर्माण झाले की मग भ्रष्टाचार कमी होतो आणि ज्यांच्यापर्यंत हा विचार पोचला पाहिजे, योजना म्हणून, आधार म्हणून, मदतीचा हात म्हणून, त्या सगळ्यांपर्यंत हे पोचू शकेल असं मला वाटतं.
त्यातल्या 7 जजेसपैकी एका जजेसने असं सांगितलं की पहिल्या पिढीतल्या लोकांनी आरक्षण घेतल्यानंतर त्याच्या दुसऱ्या पिढीला घेता येणार नाही असं सांगितलंय, अशी बातम्या पण झाल्या. त्याबद्दल काय वाटतं की असं म्हणजे असं करणं किती प्रॅक्टिकल आहे?
नाही, आपण सरसकट असं ठरवणं खूप धोकादायक आहे असं मला वाटते की एका पिढीला रिझर्वेशन मिळालं की ते सगळे सक्षम झाले. पण हा विचार जास्त केला पाहिजे की आपल्या इथे अजूनही ग्रामीण भागात संयुक्त कुटुंब पद्धती आहे. अजूनही जे खूप जास्त प्रगत झालेले नाही आर्थिकदृष्ट्या, सक्षम झालेले नाही, ते सगळेजण एकत्र एकमेकांना धरून राहतात आणि कुटुंब हे संयुक्त कुटुंब म्हणून असते. त्यामुळे एका पिढीला मिळालं म्हणजे सगळ्यांना मिळालं असं आपण समजू शकत नाही आणि एका पिढीतल्या पण सगळ्यांना एका वेळेस ते मिळत नाही. म्हणजे माझ्या पण घरी परिस्थिती आपण पाहिली, मी शेतकरी कुटुंबातला आहे, तर की माझ्या अनेक काकांनी नाही शिकायचं ठरवलं, त्यावेळेस असं काही आवश्यक नव्हतं तुम्ही शिकले पाहिजे.
प्राथमिक शिक्षण जेवढं आवश्यक आहे तेवढं शिक्षण घेऊन लोक शेती करायचे बरेच. त्याच्यामुळे काही जण भाऊ शेती करत आहेत, काही जण भाऊ नोकरी करणार आहेत. तर मग आरक्षणाचा फायदा हा शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये होणार असेल तर तो त्या कुटुंबातल्या काही जणांनी घेतलेला आहे, सगळ्यांनी घेतला नाही. त्यामुळे पूर्ण पिढी तुम्ही त्याच्यातून डिस्कार्ड करू शकत नाही की आता तुम्हाला रिझर्वेशन मिळणार. आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये जे सांगितलेलं आहे की एक प्रोसेस तयार करण्याचा प्रयत्न आहे की तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम झाले, कारण की आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यावर अनेक गोष्टी चांगल्या होऊ शकतात, हे वास्तव आहे. पैशांनी सगळं होते असं नसलं तरी सुद्धा. आणि म्हणून मला असं वाटते की या निर्णयाचा उद्देश हा व्यापक आहे. तो लक्षात घेता केवळ एका पिढीला रिझर्वेशन देऊन नंतर ते बंद करायचं असं म्हणणं जरा धारिष्ट्याचं, धोकादायकतेचं आणि अपूर्णपणाचं ठरेल असं.
या निकालाबाबत आणखी एक प्रश्न उपस्थित केला जातो, तो म्हणजे आर्थिक पुढारले पण आलं, पण सामाजिक त्यांच्याबरोबर भेदभाव होतच नाही असं नाही, म्हणजे यांनाही नाही त्यांनाही नाही असं या निकालातून होणार आहे का?
सामाजिक पुढारलेपण ही खूपच वेगळी संकल्पना आहे आणि ती तशी पाहिली तर वैचारिक आहे. त्यामुळे केवळ शैक्षणिक आरक्षण मिळालं आणि आर्थिक सुबत्ता मिळाली म्हणजे काही कोणी सामाजिकदृष्ट्या पुढारलेलं होऊ शकत नाही. म्हणजे आता तुम्ही बघा की काही श्रीमंत वर्ग आहे ज्यांच्या खिशात आधीपासून पैसे आहे, ज्यांचं मोठं बँक बॅलन्स आहे, मग ते लोक ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्या घरात हुंडाबळी का होतात? त्यांच्या घरात मुलींना हुंड्यासाठी का मारलं जाते? की ज्यांच्याकडे नेहमीसाठी परंपरागत शेती आहे, खूप पैसा आहे, धनदौलत आहे, त्यांच्या घरांमध्ये जर मुलींना हुंड्यासाठी छळलं जाते आणि मारलं जाते तर याचा अर्थ पैशामुळे सामाजिक प्रतिष्ठा मिळत नाही, पैशांमुळे सामाजिक विचारधारा बदलत नाही. ती बदलायची असेल तर ती खूप मोठी प्रक्रिया आहे. आणि म्हणून मी म्हटलं की वैचारिक क्रांतीची त्यासाठी गरज आहे. आणि म्हणून मग जाती पाती धर्म हे सगळे आपल्या घरात आपण ठेवले पाहिजे. विकासाचा मुद्दा म्हणून हे जे पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन आहे त्याचा सगळ्यांनी स्वीकार केला पाहिजे. आणि जातीपाती घराच्या बाहेर आल्यावर आपण मानणार नाही कोणीच. म्हणजे काय होते की जे SC ST प्रवर्गातले असतील, जे आदिवासी प्रवर्गातले असतील, असे सगळेजण किंवा जे धार्मिकदृष्ट्या अल्पसंख्याक आहे, हे सगळेजण समाजामध्ये सुद्धा एक पक्की मोठ बांधून राहतात की आम्ही आमचे, हे आमचे लोक. आणि मग दुसरीकडे आपण पाहतो की जे धार्मिकदृष्ट्या सक्षम आहे ते सुद्धा एकत्र येतात, हे म्हणतात आम्ही आमचे लोक. आणि याच्यातून एक संघर्ष, वर्ग संघर्ष तयार होतो. तो आपल्याला समाजामध्ये रस्त्यावर मिटवायचा असेल तर त्यासाठी वैचारिक क्रांती ही काही आरक्षणातून येत नसते आणि ती आपल्याला आणण्यासाठी व्यापक नागरिक असणं आवश्यक आहे. भारतीय नागरिक होण्याचा विचार केला आणि प्रयत्न केला तर कदाचित ती प्रगती होऊ शकते. आता या आरक्षणाच्या क्रिमिलियर सर्टिफिकेटसोबतच सरकारला खूप मोठी सांख्यिकी आधार असणारी यंत्रणा तयार करावी लागेल.
की शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब याच्या अंतर्गतच जे कोणते मागासलेले अजून वर्ग आहेत ज्यांना कधी आरक्षणाच्या याच्या जाती त्याच जातीचे असूनही पुढे येता आलं नाही, अशा लोकांना पुढे आणण्यासाठी सांख्यिकी आधार म्हणजे त्याला आपण म्हणू की अभ्यासपूर्ण पद्धतीने संख्याशास्त्राच्या दृष्टिकोनातून मांडणी करावं लागेल आणि म्हणून कदाचित एखादं वेगळं महामंडळ करावं लागेल, यंत्रणा उभी करावं लागेल आणि या सगळ्या लोकांची गणना झाली पाहिजे. आणि म्हणून विषय हा पोचतो तो जातनिहाय जनगणनेवर पोचतो, जिथे परत मग एक केंद्र सरकारच्या पातळीवरचा संघर्ष सुरू आहे की राहुल गांधींना आपण नेहमी म्हणताना पाहतो की जातनिहाय वर हे करा, जनगणना करा, आणि नरेंद्र मोदी सरकार ते करायलाच तयार नाही काही वर्षांपासून. या निर्णयाने कदाचित आता जातनिहाय जनगणना हा सुद्धा विषय चर्चेत येणार आणि जातनिहाय जनगणना करावी लागणार. त्याचा खूप मोठा फायदा होणारच असं नाही, पण आपल्याला निदान आता जातीवर आधारित काही गोष्टी योजना म्हणून आपण देत असू तर आपल्याला नक्की हे माहीत झालं पाहिजे की या जातीचे या प्रवर्गातले इतके इतके लोक आहेत, त्या प्रवर्गातल्या इतक्या लोकांना ॲक्च्युअली मदतीचा हात आवश्यक आहे. कारण की आंबेडकरांनी जे म्हटलं होतं, परत तेच तुम्ही मगाशी म्हणता की वैचारिक सामाजिक वैचारिक क्रांती व्हायची असेल तर राजकीय स्वातंत्र्यसुद्धा मिळालं पाहिजे. आणि म्हणून मग मला असं वाटतं की आरक्षण हा एक खूप प्राथमिक आधार आहे आणि पुढे पुढे प्रगती करत जाऊन आपल्याला आरक्षणाच्या कुबड्या टाकून देऊन जगता आलं पाहिजे, हा या निर्णयामागचा उद्देश आहे. म्हणून मला वाटतं की आपण या निर्णयाकडे खूप व्यापक दृष्टीने बघितलं पाहिजे. एक नवीन पायरी चढण्याचा प्रयत्न भारत देश म्हणून आपण करत आहोत. सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने दिलेला हा निर्णय आहे, हा काय आपण मी दिलेला निर्णय नाही, आपण केवळ त्या निर्णयाचं विश्लेषण करू शकतो. त्यामुळे मग काही लोकांचे त्या निर्णयावर आक्षेप असतील तर त्यांनी ते व्यक्त करावे. सगळेजण हा निर्णय आता हळूहळू वाचतील, त्यातले वेगवेगळे आस्पेक्ट लोक मांडतील, कोणाचा दृष्टिकोन वेगळा असेल, कारण की तुम्ही कोणत्या वातावरणात वाढले, मी कोणत्या वातावरणात वाढलो, अशा अर्थाने आपली दृष्टी तयार होते आणि त्या तुमच्या दृष्टिकोनातून त्या निर्णयाचं एक महत्त्व किंवा इंटरप्रिटेशन तुम्ही कराल. माझ्या मताने मी काहीतरी करीन, आपल्या सगळ्यांच्या समजशक्तीवर ते अवलंबून आहे. पण आपल्याला एक व्यापक घटनात्मक विचार स्वीकारावा लागेल की आपल्याला कशा पद्धतीने असे निर्णय बघितले पाहिजे.
शेवटचा प्रश्न एक कायदेतज्ञ म्हणून विचारतो. सुप्रीम कोर्टाने जे क्लासिफिकेशन सांगितले, क्लासिफिकेशन करण्याचे अधिकार करा असं सांगितले, ते क्लासिफिकेशन कसं करू शकतो? म्हणजे तुम्हाला काय कोणकोणते मार्ग दिसतात, कोणकोणते पर्याय आहेत हे क्लासिफिकेशन करण्यासाठी?
नाही, क्लासिफिकेशन त्यांनी आणि SC ST प्रवर्गाबद्दल आता म्हटलेलं आहे. म्हणजे अनेकांना वाटतंय की हा निर्णय मराठा समाजाला लागू होईल का, हा धनगर समाजाला लागू होईल का, तसं नाही आहे. SC ST प्रवर्गामध्ये ज्या जाती येतात त्याच लोकांसाठी हा निर्णय सध्या आहे. पण एकीकडे आपण हे म्हणत असताना हे आपण चक्राकार किंवा चक्रीय रिझर्वेशन, ज्याला आपण म्हणतो सर्क्युलर रिझर्वेशन, त्याच्याकडे आपण जातो आहे. आणि मग ते SC ST पुरती मर्यादित राहणार नाही. ज्या ज्या प्रवर्गाला अशा प्रकारची आरक्षणाची योजना आहे तिथे तिथे लागू होईल की ज्यांची आरक्षणाची गरज, मदतीचा हात देण्याची गरज संपलेली आहे त्यांना रिझर्वेशन मिळणार नाही आणि नवीन लोकांना रिझर्वेशन मिळेल. आणि म्हणून मी मगाशी तुम्हाला म्हटलं की आता हे शोधायचं कसं, तर सरकारची जबाबदारी राज्य सरकारची मोठी असणार आहे, कारण प्रत्येक राज्यामध्ये राहणारी जनसंख्या ही वेगवेगळ्या जाती धर्माची आहे, तिथे वेगवेगळ्या जातींचं धर्माचं प्राबल्य आहे. आदिवासी समाज हा साधारणतः महाराष्ट्रात जसा आहे तसा काही राज्यांमध्ये डॉमिनंटली आहे आणि म्हणून मग जातनिहाय जनगणना हा एक विचार त्याच्यामध्ये आहे की प्रक्रिया म्हणून ते केलं तर उत्तर मिळेल, नाहीतर संख्याशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास प्रामाणिकपणे करणारे लोक पाहिजे जे सरकारतर्फे नेमले जातील. मी प्रामाणिकपणे हा शब्द मुद्दाम अंडरलाईन करतो आहे कारण की बरेचदा AC रूममध्ये टेबल खुर्च्यांवर बसून असे अहवाल तयार केले जातात. तसं व्हायला नको जर आपण गंभीर असू आरक्षणाबद्दल आणि आरक्षण संपलंच पाहिजे असं काही लोकांचं म्हणणं असेल तर त्यांना सुद्धा हे सांगितलं पाहिजे की तुम्हाला जर आरक्षण संपलं पाहिजे असं वाटत असेल तर ज्यांना आत्ता गरज आहे आरक्षणाची पुढचे 25-50 वर्ष त्यांना खरोखर आरक्षणाचे फायदे मिळाले पाहिजे, यासाठी सगळ्यांनी मिळून काम करायला पाहिजे. आरक्षणाचा विषय शेड्यूल का शेड्यूल ट्राईबसाठी आहे ते त्यांचं बघून घेतील असं म्हणून चालणार नाही. ज्यांचा आरक्षणाचा विषय नाही त्यांना सुद्धा आरक्षणाच्या विषयावर गंभीरतेने विचार करता आला पाहिजे, काम करावं वाटलं पाहिजे, कारण की मग आपण भारतीय नागरिक म्हणून एकत्रपणे किंवा माझा हा कमजोर भाऊ आहे याला मी समोर आणणार अशा प्रामाणिकतेने आपण जर काम करू तर अशा निर्णयांचा फायदा होऊ शकतो.
सर, खूप खूप धन्यवाद. कालच्या निर्णयाबद्दल अनेक प्रश्न पडले होते, अनेक तांत्रिक बाजू आम्हाला समजायला अवघड होत होत्या, त्या तुम्ही समजावून सांगितल्या. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.